काय विशेष?
काय विशेष नाही, जे विषय होतं त्यांना सांगितलं सगळ्यांना, ज्यांना कोणाला सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना सांगितलं. हे त्यांचे कुठे जमा झालेले होते ते त्यांना सांगितलं.
तुम्हाला ही घटना कधी माहीत पडली?
आम्हाला तेव्हाच माहीत पडली.
तुमचं नाव काय पूर्ण?
आम्ही सुलोचना शुंडवे, तिकडचे स्वामिनी श्रीप्रकाश बिर्जे, 202 आनंद रेसिडेन्सी, खिडशी, रत्नागिरी.
हं.
पूर्ण पत्ता.
तुम्ही इकडं कशासाठी नेमकं चक्कर तुमचं आलात कसं?
त्यांच्या कानावर काही गोष्टी मला घालायच्या होत्या ह्यांच्या, ह्यांचे जे आहेत म्हणून.
हं. तुम्ही आलात कसं नेमकं?
आम्ही बघा, हा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, काल मी पहाट संध्याकाळी 4 वाजता गाडी पकडली कोल्हापूर, रत्नागिरीतून कोल्हापूरला आले, 3.5-4 तास लागले.
हं. हं.
कोल्हापुरातून रेल्वे पकडली, पुण्याला आलो, पुण्याला 9:30 वाजले. त्याच्यानंतर पुण्यातून काय पकडलं, मला वाटतं ST पकडली पुण्यातून, आणि नाही पुण्यातून रेल्वे पकडली बारामती, आणि दौंडला आलो.
हं. हं.
दौंडला आलो तर ते म्हणाले संध्याकाळी 5ला तुमची गाडी आहे.
तिकीट असतं ना त्याचं तुमच्याकडे प्रवासाचे?
हां, आहेत माझ्याकडे तिकीट, होय आहेत आहेत आहेत, दाखवते मी, आहेत माझ्याकडे आहेत, विशेष काय नाही.
प्रवास केलेलं तिकीट असतं दाखवा दाखवा. हं. हं.
बारामतीला आलो, बारामतीतून तुमच्या दौंड ST स्टँडला आलो, आणि तिथून मग जामखेड गाडी पकडली, आणि जामखेड गाडी पकडून जामखेडला आलो. जामखेडवरून अंबेजोगाई गाडी पकडली आणि मस्साजोग तिकीट घेतलं.
हं.
असा प्रवास करून आलो आम्ही. एकूण 30 तास प्रवास झाला बरोबर आमचा.
इथं जेवण वगैरे काय केलं, खाल्लं पिल्लं का काही नाही?
मी द्राक्ष खाल्ली, द्राक्ष आणली होती, सगळ्यांना वाटली आणि द्राक्ष खाल्ली, बिस्किटं खाल्ली दोन.
आत्ता आत्ता आता जेवायचं वगैरे नाही?
नाही आता काय जेवायवर काय नाही. इथं आलो, भजन ऐकलं, चार चांगले शब्द ऐकले देवाचे, ह्या वातावरणात ह्या सगळ्यांचं प्रेम मिळालं मला, खूप झालं, काय नाही.
बरं. हं. ठीक आहे. ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या कानावर घातल्या गोष्टी थोड्याफार.
नाही ते त्यांचं नाव काय, धनंजय देशमुख त्यांचे भाऊ ना, त्यांना मला भेटायचं आहे.
धनाजी. हं. हं. तर सध्या ते इथं नाहीत ना गावामध्ये?
ते काहीतरी बीडला गेले असं म्हटलं, बीडवरून अजून आले नाही, असं असं कसं होईल?
हां, बाहेर गावी गेले. आलेलं नाही आहेत.
बीड काय जवळ जवळच आहे ना, कारण बीडवरून मी पण आले ना, म्हणून म्हटलं
कुठे गेले तुम्ही दीदी? नाही,
पळशी.
त्यांना मला भेटायचं होतं.
लातूर साईडला गेलेले ते, बीडला नाही गेलेले.
मी आले ना तेव्हा त्यांची मुलगी आहे ना, ही मला टीव्हीत दिसते ना, दमणी आल्या ते बघा, दमणी माझ्या खास फ्रेंड.
हं. हं, हं.
तर दमणिया जेव्हा आल्या होत्या ना तेव्हा त्या दमनिया म्हणा, जे तुमच्याकडे सगळे आले ते सगळे आमच्याकडचे सगळे आले होते ना, तर तेव्हा ही मला दिसते टीव्हीत प्रत्येक वेळेला, आणि म्हणून मला ही दिसल्यानंतर खूप आनंद झाला.
हं.
चला हिला मी भेट, मग हिला मी एकच फक्त शब्द सांगितला आहे ना तिकडे, आणि म्हटलं कोणाला सांगू नको, मी ह्या एवढ्या गोष्टीसाठी आलेली आहे, आणि तोच माझा हेतू होता, बाकी काहीच हेतू नाही.
हं. मग तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी मला कळेल?
कशाला काय गरज, काय गरज काय, ते सांगा.
नाही सांगितलं तर बरं होईल.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे मला घर आहे, दार आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर आहे, सगळं आहे, चांगल्या घरातलं आहे, खाते पिते सगळं आहे.
नाही, एकटे आलात, सोबत कोणी नाही म्हणून विचारलं.
पण कौटुंबिक पार्श्वभूमीची गरज काय ते मला सांग. इथं सोबत का नाही कोण माहितीये?
एकटे आलात.
तर देणं घेणं कोणाला काय लागत नाही. आमच्याकडे कोण मिळाला ना तिकडे रत्नागिरीला, तर तुम्ही म्हणणार नाही जाऊया आपण रत्नागिरीला म्हणून आणि काहीतरी करूया म्हणून म्हणणार नाही.
हं,
तुमच्यावर दुसरं पण कोण येणार नाही. आम्ही तिथून का आलो? एक माणुसकी, एक त्या मुलांकडे, त्या मुलांवरती खरोखर अन्याय झाला.
हं, हं.
ती लहान मुलं जी दोन बघते ना मी, त्याच्यावरती खरोखर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय आम्ही सहन केलाय. आम्ही आमच्या आयुष्यात खूप सहन केलं. माझे बाबा जेव्हा गेले ना तेव्हा मी पण घरात नाही. माझे बाबा कसे गेले, काय गेले, ही पण एक गोष्ट आहे. जेव्हा बाप गमवतो ना आपण, तेव्हा त्याचं काय दुःख असतं ना ते बाप गमवलेलं माहिती असतं. आणि त्याच्या पायी मी इथपर्यंत पोहोचले. बाकी कशासाठी आले नाही, ह्यांचं खायला प्यायला आणि काही काही कशासाठी नाही आले.
तसं काही म्हणणं नाही आमचं.
खायला ह्यांनाच काय नाही आता. काय
गप बस रे.
हा, तर काय तुमची पार्श्वभूमी काय, हे काय ते काय, नको ते लपडे काय बा तुम्ही सांगता.
कुठं?
जसं काय एखादी कोणतरी चोर येते, दरोडेखोर येते, एखादी फालतू बाई कोणतरी येते आणि तुम्ही चौकशी करताना ते आम्हाला बरं वाटत नाही ना. एकतर आम्ही त्रासलो, 30 तास प्रवास केला, समजून घ्या तुम्ही, 30 तास प्रवास झाला.
हं.
इथं आलो, आंघोळ पण नाही, कारण काय ते तिकडे लाईट नाही. तुम्ही इथला प्रवास परिसर आम्हाला माहिती नाही. दिवसा सकाळी नाही आम्ही आलो, किती वाजता आलो ताई?
सकाळी किती वाजता आलात तुम्ही? हं.
7:30ला आलो.